मेघ मल्हार सिटीत लाईट व रस्तेच नाहीत, पावसाळ्यात रहिवाशांना करावा लागतोय विविध समस्यांचा सामना. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना रहिवाशांचं निवेदन. रहिवाशांचा मंत्र्यांच्या निवासस्थानी मोर्चा, समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी. मेघ मल्हार सिटीत लाईट व रस्ता नसल्याने रहिवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना रहिवाशांचं निवेदन. नंदुरबार तालुक्यातील पातोंडा शिवारात येत असलेल्या मेघ मल्हार सिटीमध्ये रस्ते व लाईट नसल्याने रहिवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. तसेच पावसाळ्यात चिखलात साधे चालणं देखील मुश्किलीचं ठरत आहे. तसेच वाहनेही जाणं जिकिरीचं जात आहे. याबाबत राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांना मेघ मल्हार सिटीतील रहिवाशांनी निवेदन दिलं आहे. यावेळी निवेदन देतेवेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर निवेदनाची तात्काळ दखल घेण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. MDTVसाठी हिरालाल मराठे, नंदुरबार.